ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस. आमदार जयंत पाटील यांचा खरा चेहरा जनतेसमोर आला. या दुष्ट प्रवृत्तीला मतदार बाजूला करेल, निशिकांत भोसले पाटील यांचे वक्तव्य. सुसंस्कृत शांत विचारांचा मुखवटा परिधान केलेला आमदार जयंत पाटलांचा मुखवटा आता गळून पडला आहे. त्यांचा मूळ चेहरा आता जनतेसमोर आला आहे. राजकीय द्वेषापोटी अनेक कुटुंबे उद्ध्वस्त व त्यांच्या संस्था संपवू पाहणाऱ्या या आमदारांना यापुढील राजकारणातून हद्दपार करण्यासाठी क्रांतिकारक मातीतील मतदार पुढे येईल. मला वाळवा तालुक्यातील जनतेने साथ द्यावी असे आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत केले. यावेळी भाजपचे प्रवेश सदस्य व इस्लामपूर विधानसभा प्रभारी प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुकाध्यक्ष निवास पाटील प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना निशिकांत पाटील पुढे म्हणाले की महाराष्ट्र राज्याचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी माजी मंत्री तथा तालुक्याचे पस्तीस वर्ष राहिलेल्या आमदाराचा खरा चेहरा महाराष्ट्राच्या पुढे आणला आहे. माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता सर्वसामान्य कुटुंबातून पुढे येऊन शैक्षणिक व आरोग्य मंदिर उभा करतोय व हजारो रुग्णांना मोफत उपचार देतोय. रुग्णसेवा ही ईश्वरसेवा म्हणून करतोय, परंतु राजकीय द्वेषापोटी ते माझी संस्था आरोग्य मंदिर संपवायला गेले होते. माझ्या वृद्ध आई व पत्नीवर तसेच शिक्षण मंडळाच्या संचालकावर तसेच शिक्षण मंडळाच्या संचालक मंडळावर गुन्हा दाखल करण्यासाठी ते पोलीस प्रशासनावर दबाव आणत होते, हे आता सिद्ध झाले आहे.
महाराष्ट्र राज्याचे माजी पोलीस महासंचालक सन्माननीय परमवीर सिंग साहेबांनी काल प्रेसमध्ये एबीपी माझाशी बोलताना जयंत पाटील जलसंपदा मंत्री असताना मंत्रिपदाचा दबाव टाकून परमवीर सिंग यांना Prakash institute of medical science आणि प्रकाश हॉस्पिटलच्या डॉक्टर, त्याचे संचालक मंडळ यांच्यावर खोट्या केसेस दाखल करा, हा जो दबाव ते त्या ठिकाणी टाकत होते त्याचा पर्दाफाश त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी या संस्थेचा प्रशासक म्हणून मी आज प्रेस घेतलेली होती.
या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय वसंतदादांच्या पासून ते स्वर्गीय संभाजी पवारांच्या पर्यंत एक सुसंस्कृत नेत्यांची मांदियाळी या जिल्ह्यामध्ये राजकीय क्षेत्रात काम करत होती. परंतु जयंत पाटील साहेबांसारखा एक अत्यंत द्वेषाचं राजकारण करणारा द्वेषाचं राजकारण करणारा त्याचबरोबर एक बदल्याच्या भावनेनं कुटुंब उद्ध्वस्त करणं, संस्था उद्ध्वस्त करणं आणि विरोधकांच्या विचाराला विचारानं उत्तर न देता ते कुटुंबच संपवणं, विरोधकच संपवणं, अशा एका वेगळ्या भावनेतून जे काम करतात त्यांच्याबद्दल या तालुक्यामध्ये सामान्य जनतेमध्ये प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. यासाठी आम्ही सगळेजण कायदेशीर सल्ला प्राप्त करून त्यांनी ज्या पद्धतीनं मंत्रिपदाचा दुरुपयोग केलेला आहे आणि खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या दबावावर आणलेला आहे, त्यासाठी उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत.